नमस्कार मित्रांनो, मी इंजिनियर रविजित प्रल्हादराव काळे, दर्यापूर कट्टा या पॉडकास्टमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. पुन्हा एक राजकीय खास पॉडकास्ट केवळ आपल्या शहरासाठी, आपल्या मूलभूत प्रश्नासाठी आम्ही घेऊन येत आहोत. आज आपल्यासोबत एक असे व्यक्तिमत्व आहे ज्यांनी तळागाळातील लोकांसाठी दुःख स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे आणि त्यांचे निवारण करण्यासाठी स्वतःला झोकून दिलेले आहे. त्यांच्याबद्दल बोलायचं जर झालं तर हिंदुत्ववादी विचारावर ठाम असलेले, संपूर्ण समाजाला सोबत घेऊन चालणारे एक नेतृत्व आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले शिवसेनेचे शिंदे गटाचे लोकप्रिय आणि कार्यक्षम नेते प्रदीपजी मलिये साहेब आज आपल्या सोबत आहे. साहेब, सर्वप्रथम दर्यापूर कट्टावर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रदीपजी, तुम्हाला दर्यापूरच्या राजकारणात एक वेगळी ओळख आहे, तुम्ही एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. तुम्ही खरंच तळागाळातले आणि एक लोकनेते म्हणून काम करता, गरीब लोकांना सोबत घेऊन चालता. तुमचा उल्लेख एक हिंदुत्ववादी आणि बजरंग दलाच्या विचाराशी प्रेरित आणि सर्व सवेश नेता म्हणून तुम्ही ओळखता. परंतु एक मोठी RajkiyaGhadamodi झाली, शेवटच्या क्षणी तुम्ही शिंदे सेनेत प्रवेश केला आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार झालात. याबद्दल तुम्हाला काय वाटते की तुम्ही तुमचा राजकीय प्रवास आणि तुमचा शिंदे सेनेत जो प्रवेश तुम्ही घेतला त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं वाटतं?
सर्वप्रथम मी जय श्रीराम. मी बजरंग दलमध्ये तालुका अध्यक्ष 6 वर्ष मी काम केलेलं आहे.
बरोबर,
काम करताना एक कट्टर हिंदूवादी म्हणून ओळख झाली त्याच्यात.
तुमची एक ओळख आहे. बरोबर,
ओळख झाल्याबरोबर मग आता पब्लिक जनतेची सेवा करावी असं मला वाटतं.
करावी.
आपण काहीतरी सेवा करावी आणि त्याच्यात राजकारणात प्रवेश केल्याशिवाय आपण पर्याय करू आणि होऊ शकणार नाही.
त्याशिवाय पर्याय नाही आहे. बरोबर.
मी नगरसेवक म्हणून उभं राहिलो. जनतेनं मला भरपूर मतांनी आणि भरपूर मतांनी मला निवडून दिलं.
निवडून दिलं.
त्यावेळेस विद्यमान आमदार होते, त्यांच्या त्यावेळेस 19-20 पैकी 19 शिवसेनाचे नगरसेवक निवडून आले. मी एकटाच निवडून आलो. मला जनतेनं त्यावेळेस एकटं एक म्हणून एक व्यक्ती म्हणून मला निवडून दिलं, चांगला संधी दिली, मला काम करायची संधी दिली.
आणि जनतेने तुम्हाला एक चांगला आशीर्वाद दिला, संधी दिली.
मग काम करताना मी जनतेची भरपूर सेवा केली.
बरोबर.
तळागाळात जाऊन त्यांचे छोटे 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 मूलभूत अधिकार असे काम असू दे, ते काम आम्ही त्या तळागाळात जाऊन कामं केले.
आणि शिवसेनेत जाण्याचा हा जो तुमचा निर्णय होता आणि तो पण शेवटच्या क्षणी, हा तुमचा, याच्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
बघा, मुळातच त्यांची भूमिका ही राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी त्यांची विचारसरणी होती. जरी ते आधी कोणत्या पक्षाला जुळले नाही आणि नेमकं राष्ट्रवादी आणि हिंदुत्ववादी त्यांची विचारसरणी असल्यामुळं जेव्हा राजकारणामध्ये प्रवेश त्यांच्या विचाराला पूरक अशा पक्षामध्ये त्यांनी प्रवेश घेतला आहे.
बरोबर. प्रवेश घेतला.
शिवसेना शिंदे गट जो आहे नेमकं हिंदुत्वाची त्यांची भूमिका आहे, त्यामुळे त्यांनी सहज त्यांना ते उपलब्ध झालं.
बरोबर बरोबर.
त्यांचं डायच एक प्रकार व्यासपीठ शिवसेनेचं, त्यामुळे त्यांना पूरक भूमिका असल्यामुळे शिंदे साहेबांनी त्यांचं स्वागत केलं आणि त्यांनी शिवसेना या पक्षामध्ये जाहीर प्रवेश घेतला.
आणि त्यांनी जाहीर प्रवेश घेतला.
आणि
साहेब, दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. तुम्हाला अनेक गोरगरीब भगिनी भाऊ म्हणून हाक मारतात, कारण तुम्ही जात धर्म न पाहता त्यांच्या मदतीला धावून जाता. हा दृष्टिकोन नेतृत्वाचा तुमचा हा एक आधार बनलेला आहे.
बरोबर आहे. मला भाऊ सर्व जनता भाऊ म्हणते, कारण की मी त्यांच्या कामं करताना कधी पाहत नाही जात धर्म किंवा हे विचार करत नाही.
बरोबर. हम्म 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 हम्म.
कधी ते त्यांच्या सेवेसाठी अहोरात्र मी काम करतो.
बरोबर बरोबर.
ग्रामीण दवाखाना असू दे, पोलीस स्टेशन असू दे किंवा कोणाचं सुखदुःख असू दे, मी त्यांचे काम करायसाठी तयार असतो.
हम्म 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 हम्म. असू दे, हा.
म्हणून मला ते भाऊ म्हणून हाक मारतात.
बरोबर. म्हणजे हा तुमचा एक नेतृत्वाचा एक आधार बनलेला आहे.
100%. कारण की त्यांच्या भरोश्यावर मी नेतृत्व तयार केलेलं आहे.
बरोबर बरोबर.
कारण की ते जनताच नसली तर मी नेतृत्व माझं शून्य आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि याला जोडून कसं आहे आणखी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगतो मी, प्रदीप भाऊ आज जरी या बनोशाच्या भागामध्ये राहतात तरी यांचं राहणं आधी दर्यापूरला जुन्या घरात होतं
हम्म हम्म. हो हो हो. बरोबर. जुन्या जुन्या दर्यापूरला आहे.
दर्यापूर
आणि यांचा परंपरागत जो व्यवसाय होता वीटभट्टीचा होता, लक्षात घ्या.
बरोबर बरोबर.
त्यामुळे वीटभट्टी म्हटल्यानंतर अनेक मजूर वर्गाचा यांचा सतत संबंध यायचा आणि कोणी मजूर आजारी पडला, कोणाचा काही अपघात झाला तर त्यामुळे धावून जायचे, त्यांची शुश्रूषा करायचे, सेवा करायचे.
बरोबर. हम्म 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 हम्म.
त्यामुळे यांना मजूर वर्ग किंवा त्यांचे नातेवाईक, आजूबाजूचे लोक असे अनेक जुळत गेले.
हा हा.
त्यामुळे यांचा सुद्धा मग त्या समाजसेवेमध्ये एक प्रकारे रस वाढला आणि त्यामुळे मग हे सामाजिक काम करू लागले, लोकांना मदत करू लागले संकटाच्या काळामध्ये.
हम्म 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 हम्म.
याचा अर्थ म्हणजे ते परिस्थितीनं फार परिपूर्ण होते अशातला भाग नाही, पण मनानं फार श्रीमंत आहेत ते, मनानं मोठे आहे, त्यामुळे ते वेळोवेळी स्त्रियांना सर्वांना मदत करायचे.
बरोबर. आणि त्यांना म्हणजे भगिनी ज्या हम्म
त्यामुळे लहान भगिनी वगैरे, आई बहिणी वगैरे त्यांना भाऊ भाऊ म्हणून.
हम्म. भाऊ मानतात. ठीक आहे.
बरोबर नाही का? साधारणतः तुमचं असंच हे आहे ना पात्र.
हो, म्हणजे म्हणजे त्यांना एक भाऊ म्हटल्यावर एक आपुलकी निर्माण असल्यामुळे त्यांना लोक त्यांना एक भाऊ मानायचे.
हा
बरोबर. साहेब, दर्यापूरचा एक महत्वाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा. साहेब, छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळ्याचा मुद्दा अनेक वर्षापासून रखडलेला आहे. तो आपल्या पूर्ण दर्यापूरचा एक अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. तर यावर तुमचा जो पक्षाचा जो प्रयत्न, म्हणजे सर्व पक्षांनी त्याच्यावर प्रयत्न केलेला आहे, म्हणजे पुतळा स्थानापन्न झाला पाहिजे, तर यावर तुम्ही काय बघता, म्हणजे काय सांगू शकाल आपल्या लोकांना, दर्यापूर लोकांना, की याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम म्हणजे दर्यापूर आणि शहरामध्ये आपल्याला हे वाटते, लाज वाटायला पाहिजे आपल्या शहर दर्यापूर आल्याच्या नेत्यांना की आतापर्यंत शिवाजी महाराजांचा पुतळा उभारू शकले नाही.
बरोबर बरोबर.
मग आमचं एक दृष्टिकोन आहे की सर्वात प्रथम दर्यापूर शहरामध्ये नगर परिषदचा नगराध्यक्ष मला जनतेने बसवलं, तर सर्वप्रथम दर्यापूरमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य दिव्य उभारू व शिवसृष्टी म्हणजे बसस्टँड चौकामध्ये जागा आहे उपलब्ध, तिथं पण शिवसृष्टी म्हणून डेपोच्या साईडला आम्ही उभारू.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. तुम्ही उभारणार. बरोबर. हम्म हम्म
चांगलं दर्यापूर शहर सुंदर आणि स्वच्छ पण दिसणार व दर्यापूरचं नाव अजून त्या पटलावर आलं पाहिजे.
बरोबर
म्हणजे यांचं अगदी बरोबर आहे. हा थोडा मुद्दा आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये वेगळ्या पद्धतीने घेतला.
जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे.
बरोबर
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरता बऱ्याच वर्षापासून जे एक आंदोलन झालं इथं, त्यावर वादही झाला.
बरोबर. हा.
आमच्या पक्षाची किंवा प्रदीप भाऊची भूमिका यामध्ये थोडीशी वेगळी आहे. या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबद्दलचा जो मागच्या वेळेचा जो वाद झाला, मुळातच तो तुम्हाला सांगतो, गांधी पुतळा हा म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यापासून तो तिथे मागे आहेच गांधी पुतळा.
बरोबर. ऑलरेडी.
परंतु कुठेतरी आम्हाला त्या गोष्टी थोड्या पटत नाही. परंतु अनेक लोकांनी आंदोलन करून शिवाजी महाराजांचा पुतळा हा गांधी पुतळ्याच्या समोरच बसवावा असा हट्ट होता.
बसवला. म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे जागेचा जो प्रश्न आहे तो वाद निर्माण झाला.
हा, तिथे वाद निर्माण झाला, कारण की मग लोकांना काही पटेन असं झालं त्या गोष्टी.
बरोबर.
त्यामुळे आम्ही यामधून एक वेगळा मार्ग काढला, लक्षात घ्या.
म्हणजे जागेचा जो प्रश्न आहे, सर्वात महत्वाचा जो जागेचा प्रश्न आहे, सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की बा तो जो पुतळा आहे त्याच जागेवर बसायला पाहिजे, पण भांडण न करता याच्यावर तुमचा काय मार्ग असेल?
हा हा हम्म हा नाही, आमचं यामध्ये थोडस कसं आहे, मतमतांतर आहे. आमचा उद्देश हा आहे की गांधीजी आम्हाला तेवढेच श्रद्धेय आहे, लक्षात घ्या.
श्रद्धेचा आहे. बरोबर.
त्यामुळे गांधीजीच्या पुतळ्याचं सुद्धा जे काही सौंदर्य आहे किंवा आजूबाजूचा जो काही परिसर आहे किंवा त्यांची जी काही श्रद्धा आहे त्याला कोणत्याही प्रकारची ठेच न लागता ऑलरेडी बस स्टँड चौकामध्ये ST महामंडळाचा परिसर मोठा आहे आणि योगायोग म्हणजे आमच्या पक्षाचे जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे
बरोबर. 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 शिंदे.
शिंदे साहेब नगर
यांच्याकडेच नगर विकास मंत्रालय आहे, लक्षात घ्या.
बरोबर बरोबर.
शासन स्तरावर त्या जागेवर बस स्टँड चौकामध्ये अश्वारूढ शिवाजी महाराजांचा एक पुतळा आणि ST महामंडळाचा ज्या सध्याचे जे काही हॉकर्स वगैरे आहे, म्हणजे ज्याला आपण खोके वगैरे लावलेले आहे, म्हणजे अतिक्रमण केलेलं आहे त्यांनी, कुठेतरी तो हटवून एक प्रकारचा म्हणजे तिथं शिवकालीन असं शिल्प, युद्ध, घोडे, तलवारी वगैरे असे वेगवेगळे, त्यामध्ये मग बाजीप्रभू देशपांडे आहे, तानाजी मालुसरे आहे, यांचे असे शिल्प आहे.
बरोबर बरोबर. शिल्प. शिल्प आहे.
तर आमच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये असं आहे की दर्यापूरच्या बस स्टँड चौकामध्ये अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्याला लागून असलेली ST महामंडळाची जी जागा आहे त्यामध्ये शिवकालीन असं शिल्प तयार करणे आणि दर्यापूरच्या सौंदर्यामध्ये, कारण की ते दर्यापूरचं बस स्टँड म्हटल्यानंतर एक मध्यभागी आहे, तिन्ही गावाच्या मध्यभागी आहे, त्यामुळे आपोआपच त्या दर्यापूरचं सौंदर्यीकरण सुद्धा होईल आणि शिवाजी महाराजांप्रती लोकांचे जे काही आदर आहे आणि प्रेम आहे त्यामधून तो व्यक्त होईल आणि लोकांना सुद्धा, तरुणांना, विद्यार्थ्यांना, बाकी लोकांना त्यामधून प्रेरणा मिळेल.
हो हो. जागा आहे. बरोबर. मध्यभागी आहे. प्रेरणा भेटणार.
आणि राहिला दुसऱ्या जुन्या जागेचा वाद, तो वादही संपुष्टात येईल.
संपुष्टात येईल.
महात्मा गांधींचा पुतळाही सुद्धा तिथे कायम राहील आणि नवीन ठिकाणी भव्य दिव्य असा शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आणि भव्य असं शिवकालीन शिल्प सुद्धा तयार होईल.
तिथेच राहील. बरोबर बरोबर. तुमचा प्लॅन खूप चांगला आहे. म्हणजे मला म्हणजे हे वाटते की बा तुमचा हा जो प्लॅन आहे तो सक्सेसफुली हो आणि एक दर्यापूरला एक चांगलं एक भव्य दिव्य एक शिवदृष्टी आणि याच्या पुतळाचा एक पुतळा बसेल, मी असं हे करतो, अपेक्षा करतो.
हो, अगदी बरोबर.
त्याच्यासोबतच दर्यापुरात सर्वात मोठी समस्या म्हणजे अतिक्रमणाची आहे. ही समस्या सोडताना तुम्ही लहान गरीब म्हणजे जे अतिक्रमण जे आहे, त्यांनी खोके वगैरे जे टाकलेले आहे, ते एक लहान गरीबच म्हणजे तुम्ही जनता म्हणू शकता.
गोरगरीब.
तर जेव्हा तुम्ही अतिक्रमण हटवसाल तर या व्यावसायिकांवर कसा फायदा म्हणजे कसा त्यांना एक न्याय द्याल? जर समजा तुम्ही अतिक्रमण जर हटवलं तर तुम्ही कसा न्याय द्याल?
पहिली गोष्ट, दर्यापूरमध्ये अतिक्रमण ज्या ज्या स्पॉटवर जिथं ऍक्सिडेंट होतात, तर त्या ऍक्सिडेंट जिथं म्हणजे काही अडचण येणार नाही.
बरोबर, हा,
जसं काही विद्यार्थी जातात, शाळा असतात, हरेक रोडवर शाळा आहे, प्रबोधन शाळा आहे, रत्नाबाई शाळा आहे, कन्या आपले
बरोबर. हम्म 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 हम्म. आणि बस स्टँड चौक पण आहे, बस स्टँड चौक पण आहे.
बस स्टँड चौक आहे.
हा,
त्याला आम्ही एक पर्याय सुद्धा दिलेला आहे, तुम्हाला सांगतो.
बरोबर,
त्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही एक जे भव्य सांस्कृतिक भवन, त्यामुळे आपोआपच परिसर सुद्धा चांगला दिसेल आणि बांधलेले गाळे सुद्धा चांगले असल्यामुळे एक दर्यापूरचं एक वैभवी वाढेल आणि दर्यापूरला एक वेगळ्या प्रकारचं ते चित्र निर्माण होईल.
चांगलं दिसेल. बरोबर.
नाही नाही, तर सर्वप्रथम आपण जे हे बनवू, मार्केट बनवू, तिथं
तर असं आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेलं आहे.
हा, मार्केट म्हणजे मार्केट बनणे महत्वाचं आहे.
जे लोक
हॉकर्स झोन आहे तो, hawkers
Hawker zone.
Zone, जे लोक गरीब लोक आहेत, ज्याचं आपण अतिक्रमण म्हणून समजा समजलं जाते, तर त्या लोकांना तिथं प्राधान्य दिलं जाणार.
हम्म हम्म हम्म. समजल्या जाते. बरोबर बरोबर.
तेच घर कोणी गरीब लोक आहेत ते, आणि एका व्यक्तीला एकच दुकान दिलं जाणार आहे.
गरीब लोक आहे. हा.
नाही कसं आहे, मी एक लखपती असेल किंवा अजून कोणतरी असेल, तो तो दादा गाडी घेऊ शकते.
हम्म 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 हम्म
तर तसं न करता त्याच गोरगरिबांना तिथं अरे हे देणार आहे त्यांना म्हणून ते अतिक्रमण पण हटून जाणार आहे.
हम्म हम्म हम्म. म्हणजे माझा म्हणजे गरीब जे जे व्यावसायिक आहे यांना न्याय मिळेल, अन्याय नाही करणार.
हो, न्याय आणि अन्याय नाही करणार, अन्याय नाही. आणि फक्त जिथं अतिक्रमण जिथं चुकीचं होत असेल,
आणि पुन्हा कसं आहे,
हम्म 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 हम्म.
म्हणजे एखाद्या रोडवर किंवा कॉर्नरवर असेल एखादं, जिथं मग ट्रॅफिकला त्रास होत असेल, ते आणि अतिक्रमण काढल्या
बरोबर. हम्म हम्म हम्म. हा हा हा.
पुन्हा ते अमरावतीला जावं लागते.
हम्म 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 हम्म.
आमची इच्छा अशी आहे की मुलांना अमरावतीला आणि अकोल्याला जायचा जो काही त्रास आहे
हम्म हम्म
तो
त्यापेक्षा या मैदानामध्ये भरपूर जागा उपलब्ध असल्यामुळे स्पर्धा परीक्षेकरता एक भव्य असं भवन उभारणे किंवा ज्याला म्हणून अभ्यास, त्याला एक
हम्म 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 हम्म. बरोबर
अभ्यासिका अभ्यासिका
अभ्यासिका म्हणून आपण आणि सर्व सोयी सुविधा त्यांना तिथे उपलब्ध होईल.
बरोबर. हम्म हम्म.
हाही आमचा मानस आहे आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा दिलेला आहे.
बरोबर.
आणखी तुम्हाला सांगतो एक दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे इंग्रज काळापासून दर्यापूरला एकच रेस्ट हाऊस आहे, विश्रामगृह, तुम्हाला माहित असेल.
हम्म हम्म हम्म.
दुसरं विश्रामगृह इथे उपलब्ध नाही.
नगर परिषद
हम्म हम्म हम्म.
ऑलरेडी नगरपालिकेच्या प्रशासन भवन जे आहे, नगरपालिकेची बिल्डिंग आहे, त्यालाच लागून अजून नगरपालिकेची अर्धी अर्धी जागा आहे.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर आमचा मानस त्याच्यामध्ये हाही आहे की त्या अर्ध्या जागे, खुली जी जागा आहे त्यामध्ये एक असं सुसज्ज असं विश्रामगृह
हम्म हम्म.
विश्रामगृह नगर परिषद
जे आहे नगरपालिकेच्या मालकीचं व्हावं, जेणेकरून येणाऱ्या बाहेरच्या लोकांना किंवा पाहुण्यांना किंवा कोणत्या कार्यक्रमाकरता येणारे जे दूर दूरचे लोक आहेत त्यांना ते रेस्ट हाऊस सहज
मालकीचं व्हावं. हम्म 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 हम्म. हम्म हम्म हम्म.
उपलब्ध हो.
उपलब्ध व्हावं.
उपलब्ध व्हावं.
बरोबर.
आणि जो एका रेस्ट हाऊसवर जो भार येऊन राहिला तो भार एका रेस्ट हाऊसवर नाही येता जर दोन इकडे रेस्ट हाऊस झालं तर एक चांगलं त्यांच्या सोयीचं होईल ते.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
साहेब, आपले नेते म्हणजे लाडकीय भाऊ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास मंत्रालय आहे, त्यामुळे निधीचा प्रश्न राहणार नाही हे निश्चितच.
एकनाथ 100.
तर मग निधीची चिंता न करता तुमचे काही नवीन म्हणजे दर्यापूरसाठी काही नवीन प्लॅन आहे का? म्हणजे नगर विकास खातं तुमच्याकडे आहे, म्हणजे मला तरी अपेक्षा आहे की तुम्ही नगराध्यक्ष होणार आणि निधी निश्चितच होणार. सगळ्यात सगळ्यात महत्वाचा प्रश्न राहते निधीचा प्रश्न. तर यावर तुम्ही काय बघसाल? म्हणजे तुमच्या या निधी तुमच्या जवळ असल्यामुळे तुम्ही नवीन काय काही प्लॅन्स तुमच्यात राहणार आहे का दर्यापूरसाठी?
आता सर्वप्रथम म्हणजे आपल्या दर्यापूरमध्ये पाण्याचा निचरा काही काही ठिकाणी नवीन साईज हे हदवाढ झालेली आहे.
बरोबर.
तर साईनगर एरिया आहे, पंजाबराव कॉलनी, सांगोदकर नगर, तिथं सांडपाणी अजिबात निचरा होत नाही.
हदवाढ झालेली आहे. हो, चांगलं. हा, निचरा होत नाही.
त्याच्यासाठी भुयारी गटार योजना तसं पाहिलं 10 वर्षा अगोदर आम्ही त्याचं प्लॅनिंग वगैरे सगळं तयार केलं होतं.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म
काही कालांतरानं दुसरी सत्ता बसली, नंतर ते लोक काही करू शकले नाही.
हम्म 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 बरोबर.
पण आता त्याच्यावर सर्वप्रथम प्राधान्य आम्ही एक महिन्याच्या आत सर्वप्रथम त्याच्यावर जास्त आम्ही विचार करू.
हम्म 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 विचार करू. जर म्हणजे कसं आहे की साईनगर जो भाग आहे हा एक भाग कब्बशी सारखा आहे, तर तो भुयारी करणं खूप आवश्यक आहे, पण अत्यंत गरजेचं आहे आणि ते आवश्यकच आहे.
बरोबर, अत्यंत गरजेचं आहे.
त्याच्याशिवाय ते जो पाणी आहे ते पाणी इकडे जुन्या दर्यापुरात खालच्या नदीपर्यंत तो जाणारच नाही, पास होणार नाही.
निचरा पास होत नाही तो.
तर म्हणजे मी अपेक्षा करतो की म्हणजे निधीचा काहीतरी तुटवडा राहणार नाही आणि ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार.
100% 100
आणि त्यालाच लागून असलेली आणखीन कशी एक समस्या लक्षात घ्या, घनकचऱ्याची जे विल्हेवाट आहे लक्षात घ्या.
हम्म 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 बरोबर. हम्म
आता कसं आहे, घनकचरा म्हटल्यानंतर त्याचा कुठेतरी एखादा डम्पिंग ग्राउंड असते, तो घनकचरा गावातला जमा करणे आणि तिथे टाकणे.
हम्म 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 टाकणे, बरोबर,
परंतु कसं आहे, तिथपर्यंत व्यवस्था झाली पण त्यापासून तिथून ते प्रदूषण सुद्धा तयार होतं लक्षात घ्या, त्या लोकांच्या आरोग्यावरही सुद्धा त्याचा परिणाम होतो.
तयार होतो, बरोबर, दुष्परिणाम होतो.
त्यामुळे आमच्या जाहीरनाम्यामध्येच आम्ही तशा प्रकारचं एक आश्वासन दिलं आहे, मानस आहे की घनकचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती
हम्म हम्म हम्म
खत तयार
निर्मिती.
शासनाच्या मदतीनं कुठेतरी ते एक घनकचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती असा कारखाना इथे उभा राहावा की
हम्म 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 हम्म
शेतकऱ्यांना ते उपलब्ध करून
जेणेकरून त्या घनकचऱ्याच्या पासून जे होणारं प्रदूषण आहे तेही टाळलं जाईल आणि त्यापासून
प्रदूषण आहे. हम्म हम्म
खत
घनकचऱ्यापासून जे कंपोस्ट खत निर्माण होईल तेच कंपोस्ट खत आपल्याच परिसरातील शेतकऱ्यांना माफक
हम्म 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 शेतकऱ्यांनाच त्याचा उपलब्ध करून द्या.
उपलब्ध करून,
दरात उपलब्ध करू आणि उपलब्ध केल्यामुळे आपोआपच सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन मिळेल त्याच्यामुळं.
हम्म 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 प्रोत्साहन मिळेल. बरोबर बरोबर.
हो, आणि नगर परिषदला उत्पन्न पण वाढणार,
आणि ते ते नगर परिषदेला उत्पन्न वाढणार आणि ते जगाची सध्या सेंद्रिय जे शेती आहे ते जगाची सध्या म्हणजे आवश्यकच आहे, फायदेशीर
नगरपालिकेचं उत्पन्न पण वाढेल त्याच्यामध्ये. हो,
फायदेशीर ठरणार.
आहे. साहेब, आता एक अत्यंत महत्वाचा मुद्दा, दर्यापूर नगर परिषदच्या शाळामधील विद्यार्थीची जी पटसंख्या आहे दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि जे पॅरेंट्स लोक आहे म्हणजे त्यांचे ते
प्रायव्हेट स्कूलमध्ये वळत आहे. तर या याच्यावर, या दृष्टिकोनाने तुम्ही काय बघाल, म्हणजे काय तुमचं काय प्लॅन्स आहे की बा जेणेकरून म्हणजे जे सरकारी म्हणजे आहे नगर परिषदेची ज्या शाळा आहे तिथे पटसंख्या जास्त वाढेल, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पहिली गोष्ट, दर्यापूरच्या ज्या शाळा आहेत आणि सुंदर व स्वच्छ आणि करू पहिले.
बरोबर. करू. हा हा हा
त्याच्यानंतर डिजिटल
तुमचं एक हे आहे,
प्लॅन आहे आमचं, डिजिटल आणि हर एक शाळेमध्ये डिजिटल हे करण्याचा प्लॅन आहे आमचा.
प्लॅन आहे.
त्याच्यानंतर त्या जे तिथं शिक्षक लोक आहेत, आता काही नंतर ते ट्रेनिंग दिल्या गेल्या नसेल तर पहिले त्यांना सर्वप्रथम प्राधान्य देऊ आम्ही, त्यांना ट्रेनिंग द्यायचं.
बरोबर. हम्म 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 ट्रेनिंग देणं महत्वाचं आहे.
शाळेमध्ये आपल्या कसे येणार, कसे आकर्षित होणार, त्याच्यावर आम्ही जास्तीत जास्त पहिले फोकस करू.
हम्म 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 कसे येणार? बरोबर बरोबर.
आता कसं आहे, हा स्पर्धेचा काळ आहे, ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी फार प्रगत झालेली आहे, खाजगी शाळामध्ये हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर
हम्म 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 काळ आहे. हम्म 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 हम्म
मिळतात
उपलब्ध आहे.
हम्म हम्म हम्म
आता आपल्या विद्यार्थ्यांना जर आकर्षित करायचं असेल तर आपल्याला स्पर्धेमध्ये उतरावं लागेल.
ते उपलब्ध करून देऊ आपण.
बरोबर बरोबर.
त्यामुळे नगरपालिकेच्या शाळा ज्या आहेत त्याचंही आपल्याला डिजिटलायझेशन करावं लागेल, बरोबर आहे.
जशन करणं आवश्यकच आहे. हम्म.
आणि प्रशिक्षित असा शिक्षक वर्गही तयार करावा लागेल.
बरोबर.
निव्वळ डिजिटलायझेशन करून चालणार नाही, शिकवणारा शिक्षक हा सुद्धा ट्रेंड असला पाहिजे की जेणेकरून आपोआप विद्यार्थी आणि पालक त्या शिक्षकाकडे, त्या शाळेकडे आकृष्ट झाले पाहिजे.
चालणार नाही. हम्म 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 आकर्षित झाले. हम्म हम्म
कारण की इतिहास होता जुन्या, म्हणजे तुम्हाला सांगतो काही वर्षाच्या आधी नगरपालिकेच्या शाळेला विद्यार्थ्यांचा कधीच तुटवडा गेला नाही, कारण की अगदी जीवाला जीव लावून शिकणारे शिक्षकही त्यावेळेस होते
हम्म बरोबर बरोबर.
आता नाही,
आणि पालक विद्यार्थी सुद्धा सहकार्य करणारे होते.
हम्म हम्म काळ आहे.
त्यामुळे हा स्पर्धेचा काळ आहे. या सर्व सोयी सुविधा जर उपलब्ध जर करून दिल्या तर आम्हाला नक्की विश्वास आहे, लक्षात घ्या
हम्म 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 हम्म
100% विश्वास आहे.
की नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांची पटसंख्या सुद्धा चांगल्या प्रमाणामध्ये वाढेल.
संख्या चांगल्यापणे वाढेल. बरोबर. काका, एक युवा प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की UPSC स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करण्यासाठी युवा वर्ग आपल्या दर्यापूरमध्ये खूप आहे, तर तुम्ही नगराध्यक्ष म्हणून या योजना म्हणजे तुम्ही काय म्हणजे UPSC MPSC जे म्हणजे लोक म्हणजे जे विद्यार्थी हे करतात, तयारी करतात, यावर या दृष्टिकोनातून तुमचा काय प्लॅन्स आहे, म्हणजे काही नवीन प्लॅन आहे का?
नाही, त्या मुद्द्याचा आपण परामर्श घेतलाय ना याच्या आधी. आता तर जे भव्य अभ्यासिका
हा युवक
अभ्यासिका
आपण उपलब्ध करून ते स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांकरता यांची
अभ्यासिका दिलेला जाऊ
आणि
सर्व सोयींनी म्हणजे अगदी डिजिटलायझेशन, लायब्ररी, पूर्ण एअर कूल्ड कंडिशन,
बरोबर. हा हा.
अभ्यासिकाने
ज्याला आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्यामध्ये ज्या ज्या काही त्यांच्या म्हणजे बाहेर गावून येणारे विद्यार्थी राहतील कदाचित त्यांच्या म्हणजे राहण्याच्या दृष्टिकोनातून काही सोयी वगैरे काय असेल तर त्या सर्व त्याच्यामध्ये केल्या जातील त्या,
हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म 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 हम्म
त्यांना आपल्या दर्यापूरच्या विद्यार्थ्यांना अमरावती, अकोला आणि बाहेर जायची गरज पडणार नाही.
म्हणजे त्यांना बाहेर जायची गरज पडणार.
गरज पडणार नाही.
हा, म्हणजे गोरगरीब असतात, त्यांना कुठून पैसे आणणार ते जायचं, त्यांना इथंच उपलब्ध करून दिलं
आणि बरोबर. आणि हम्म हम्म
आणि महत्वाचं म्हणजे कसं आहे, खरं सांगा म्हणजे आम्ही का बरं या म्हणजे पूर्ण आश्वासन म्हणून त्याला एक आमचं संकल्पपत्र म्हणून का बोलतो, कारण की याच्या ह्या ज्या काही सर्व गोष्टी आहे
त्यांना 100% होणार आहे.
बरोबर.
या सर्व नगर विकास मंत्रालयाच्याच अधीन येतात.
अधीन येतात.
आणि म्हणजे आमचं असं भाग्य आहे की सध्याचे उपमुख्यमंत्री जे एकनाथजी शिंदे
आमचा भाग्यवान
शिंदे.
साहेब
शिंदे साहेब
हम्म हम्म
हे आमच्याच पक्षाचे नेते आहे,
आमचे नेते आहेत,
हम्म हम्म हम्म
त्यामुळे त्यांच्या त्या मागण्या सहज आमच्या मान्य होतील आणि
उपलब्ध
बरोबर.
दर्यापूरच्या वैभवात भरच पडेल, विकास होईल.
100%.
आणि दर्यापूरमध्ये सर्वात महत्वाचा जो प्रश्न आहे म्हणजे ज्या जे महत्वाचे जे चौक आहे आणि जे बाजारपेठ आहे, आपला दर गुरुवारी जो बाजार भरतो, तर सर्वात माझ्या माहितीनुसार सर्वात म्हणजे जो समस्या जी आहे ते लोकांची निगराणीची आहे, म्हणजे CCTV कॅमेरे हे आवश्यक आहे. पण आता सध्या कुठेतरी ते आवश्यक म्हणजे दिसत नाहीये कोणता, म्हणजे त्याच्यावर काय तुमचा हे आहे, म्हणजे त्याच्यावर काहीतरी तुमची योजना आहे का, म्हणजे सध्या तुम्ही काय त्याच्यावर काही करणार?
हरेक चौका चौकात कॅमेरे लागले पाहिजे.
कॅमेरा, हा हा, बरोबर.
जिथं महिला वगैरे जातात, काही कुठं बसस्टँड चौक आहे, अजून कुठं जरी बाजार असते, तिथं आपल्या महिलांना छेडखानी होते, कधी मुलींना छेडखानी होते, ते छेडखानी झाली नाही पाहिजे.
हम्म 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 बरोबर. हम्म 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 बरोबर बरोबर. हम्म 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 बरोबर.
भुट्टे चोर चोर असतात, मोबाईल चोर, पॅकेट काही पण चोरी करतात, चिडीमारी करतात, तर त्यांच्या पण वॉच होणार, त्यांच्यावर तो निगराणी झाली पाहिजे आपल्या लोकांची.
हम्म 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 बरोबर. चोरी करतात, हा. हम्म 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 बरोबर बरोबर. म्हणजे याच्याबद्दल तुम्हाला म्हणजे तुम्ही याच्यावर तुमचे काहीतरी प्लॅन्स आहेतच.
100%, हो 100%.
हो, आणि कसं आहे या CCTV camera सोबतच
आणि दर्यापूर शिस्त कशी लागली पाहिजे, चिडीमारी झाली नाही पाहिजे, शिस्त लावण्याचे आम्ही कायदे करू.
लागली पाहिजे, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आणि कसं आहे याच्यासोबतच आणखीन आम्ही आमच्या जाहीरनाम्यात सुद्धा दिला आहे.
हम्म हम्म हम्म
दर्यापूर म्हटल्यानंतर एकच आपल्याकडे मुख्य पोलीस स्टेशन आहे, बरोबर आहे.
बरोबर.
आपला दर्यापूरचा विस्तार हा 3 गाव मिळून आहे.
दर्यापूर बाबरी
हम्म हम्म
यासोबतच आणखीन 2 ते 3 ग्रामपंचायती, जसं गायवाडी आहे, गणेशपूर आहे, हा आपल्या दर्यापूरची
हम्म हम्म हम्म
हदवार झाली,
नगरपालिकेची सरहद्दही वाढलेली आहे, तोही भाग आपल्या नगरपालिका क्षेत्रात आला आहे.
वाढलेली आहे. हो. हम्म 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 हम्म
आणि अनेक प्रकारचे संवेदनशील भागही आहे दर्यापुरामध्ये.
बरोबर.
दर्यापूर गुरु चौक आहे,
त्यामुळे आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही असा उल्लेखच केलेला आहे की जरी एक पोलीस स्टेशन असलं तरी दर्यापूर, बनोसा आणि बाबडी या 3 ठिकाणी स्वतंत्र पोलीस चौक्या निर्माण व्हाव्या.
हम्म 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 बरोबर. हम्म हम्म
2-3 पोलीस जे काही पोलीस चौक्या शहर मोठ्या
चौक्या छोट्या छोट्या.
छोटे छोटे
शहरामध्ये छोट्या पोलीस चौक्या, जेणेकरून त्या संवेदनशील भागामध्ये त्या पोलीस चौकीच्या माध्यमातून नियंत्रण ठेवलं जाईल आणि कोणत्याही प्रकारचं वातावरण न बिघडवता शांतता सलोखा हा कायम राहील.
हम्म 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 बरोबर.
त्यामुळे मुख्य मागणी ही 2 ते 3 पोलीस चौक्याची निर्मिती करणे,
जागा उपलब्ध करून त्यांना
जागा का उपलब्ध करू.
जागा उपलब्ध करून.
उपलब्ध करून दिली.
प्रदीपजी, म्हणजे तरी थांबायला पाहिजे, टायमिंगचा हे आहे.
बरोबर.
बरोबर.
तुम्ही दर्यापूर कट्टावर आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि दर्यापूर कट्टाबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
आणि आभारी आहे तुम्ही लोकांना की तुम्ही फार छान प्रश्न विचारतात आणि नंतर चांगलं म्हणजे
बरोबर
आणि महत्वाचे म्हणजे तुम्ही मनापासून विचारता, म्हणजे
आमच्या मार्फत विचारतात,
बरोबर.
तुम्हालाही, म्हणजे तुमचाही स्वभाव हा एक संवेदनशील, ज्यावरून आपण कुठेतरी तुम्हालाही त्याचं एक हे आहे,
संवेदन, हा म्हणजे चांगले प्रश्न
हम्म हम्म हम्म
म्हणून तुम्ही आत्मीयतेने विचारता
विचारतात,
बरोबर.
आणि आम्ही अगदी तळमळीपोटी त्याचं उत्तर देतो.
उत्तर दिलं. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, आभारी, धन्यवाद.
तुमचेही धन्यवाद.
<laughs>